नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पालक भात ही रेसिपी बघणार आहोत. पालक खायला मुलं नाकं मुरडतात, त्यांना पालकची भाजी अजिबात आवडत नाही. मग अशा वेळी काय करायचं, आपण पालक भात बनवायचा. मुलं अगदी आवडीनं खातात, कारण अप्रतिम चविष्ट होतो हा भात आणि यामुळे मुलांच्या पोटात पालकही जाते. म्हणून आमच्याही घरी तीच परिस्थिती आहे, मुलांना पालक आवडत नाही. मग मी पालकची डाळ बनवते किंवा पालकचा अशा पद्धतीनं भात बनवते. भात अतिशय आवडतो आणि म्हणूनच तुमच्यासाठी मी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. खूप चविष्ट भात होतो, तुम्ही नक्की बनवा आणि रेसिपी संपूर्ण बघा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तुम्ही बघू शकता पालक भात अगदी मस्त दिसतो आहे आणि खायलासुद्धा अप्रतिम चविष्ट लागतो. चला तर मग रेसिपी आपण सुरू करूया. यासाठी पालक घेतलेली आहे, ती मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेली आहे. आठ ते दहा पानं घेतलेली आहे पालकाची. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकणार आहे आणि थोडासा पुदिनाही आपण याच्यामध्ये टाकूया. पालक जास्त घेतलेला आहे, त्याच्यापेक्षा अर्धी मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याच्याहून अर्धी पुदिन्याची पानं घेतलेली आहे. आता आपण हे पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आणि याच्या शेजारीच बघा मी वाटीभर मटार ठेवलेला आहे, तोंडलीसुद्धा घेतलेली आहे चिरून वाटीभर आणि एक ढोबळी मिरचीसुद्धा चिरून घेतलेली आहे आणि एक वाटी तांदूळही घेतलेला आहे. हे हिरवं वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग आता आपण पालक भात बनवायला घेऊया. यासाठी मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, यामध्ये तेल टाकून घेऊया. दोन टेबलस्पून तेल मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये तमालपत्र टाकूया. दोन तमालपत्राची पानं टाकलेली आहे. आता थोडेसे शहाजिरेसुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे. अर्धा चमचा शहाजिरे टाकलेले आहेत. आता आपण दालचिनीचा छोटासा तुकडा याच्यामध्ये टाकूया. एक मोठी विलायचीसुद्धा टाकणार आहे मी. त्याचबरोबर तीन काळी मिरी टाकूया आणि दोन लवंगाही याच्यामध्ये टाकूया. आणि आता मी याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत, दोन हिरवी विलायचीसुद्धा टाकलेली आहे. आणि आता मी याच्यामध्ये मिरची टाकून घेते. दोन हिरव्या मिरच्या मी असे तुकडे करून घेतले होते, ते याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता हे सर्व साहित्य तेलामध्ये छान परतून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये कांदा टाकूया. एक मोठ्या साईजचा कांदा मी उभा कट करून घेतलेला आहे, तो तेलामध्ये टाकलेला आहे. आता तेलामध्ये हा कांदा छान परतून घ्यायचा आहे, अगदी बदामी कलर येईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर आता चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. कांदा जास्त जाळायचाही नाही आणि तो कच्चाही नको राहायला, असा आपण परतून घेतलेला आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये एक टोमॅटो टाकलेला आहे. एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी बारीक कट करून घेतला होता, तो तेलामध्ये छान असा परतून घेतलेला आहे. आता टोमॅटोही छान शिजलेला आहे.
एक मिनिटे आपण टोमॅटोही परतून घेतलेला आहे. टोमॅटो मऊ शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण टाकणार आहे. एक चमचाभर वाटण टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. आता हे सुद्धा आपण तेलामध्ये परतून घेऊया. दहा पाकळ्या लसूण, एक इंच आलं, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर असं वाटण मी तयार केलेलं होतं. वाटण छान परतल्यानंतर आपण याच्यामध्ये तिखट मसाले टाकून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये मी आता लाल मिरची पावडर अर्धा चमचा टाकते आहे. धने पावडर एक चमचा टाकूया. आता जिरे पावडरसुद्धा आपण एक चमचाभर टाकूया. थोडीशी हळदसुद्धा टाकायची आहे. आणि आता आपण याच्यामध्ये बिर्याणी मसाला टाकून घेऊया. तोही मी इथे एक चमचाभर टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. बिर्याणी मसालासुद्धा तिखट असतो, त्याचबरोबर खडा गरम मसालाही आपण इथे वापरलेला आहे, त्यामुळे मी अर्धा चमचा मिरची पावडर टाकलेली आहे. आता हे मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडा वेळ हे मसाले परतले आहेत मी. आता मी याच्यामध्ये एक चमचाभर दही टाकून घेते. कोरडे मसाले हे लगेचच जळतात, त्यामुळे आपण याच्यामध्ये थोडंसं दही टाकलेलं आहे. मसाले भात करायचा असेल ना तर तुम्ही दही नक्की वापरा, यामुळे मसाले भाताला अगदी मस्त चव येते. बिर्याणी किंवा मसाले भात हे करताना दही हे नक्की वापरायचं, याच्यामुळे ना तांदूळही अगदी छान मऊ शिजतो, त्यामुळे दही वापरायचं. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही इथे लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. आता मसाल्याला अगदी छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि खूप सुंदर सुगंध येतो आहे सर्व मसाल्यांचा. मसाला छान परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये भाज्या टाकून घेऊया. एक वाटीभर मटार आणि वाटीभर तोंडलीसुद्धा घेतलेली आहे आणि एक वाटीभर मी सिमला मिरची घेतलेली आहे. तिन्ही भाज्या मी समप्रमाणात घेतलेल्या आहेत. या भाज्या आपण परतून घेऊया अर्धा मिनिट, की नंतर याच्यामध्ये तांदूळ टाकायचा आहे. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे मी, तो धुवून ठेवलेला आहे. आता तो आपण याच्यामध्ये ॲड करूया. एक वाटीभर मटार घेतला होता, एक वाटीभर तोंडली घेतलेली होती, एक वाटीभर सिमला मिरची घेतली होती चिरून, त्याचबरोबर एक वाटी तांदूळ इथे वापरलेला आहे आणि एक वाटी आपण हिरवं वाटणसुद्धा इथे वापरलेलं आहे. पालक, कोथिंबीर आणि पुदिन्याचं वाटणही मी एक वाटी करून घेतलं होतं, ते याच्यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत. तांदूळ टाकल्यानंतर आपण ते हिरवं वाटणसुद्धा याच्यामध्ये टाकायचं आहे आणि तांदळाबरोबर ते परतायचं आहे. एकदम आधी हे वाटण टाकायचं नाही, शेवटीच आपल्याला हे वाटण टाकायचं आहे, नाहीतर याचा कलर एकदम बदलून जाईल. त्यामुळे तांदूळ टाकल्यानंतर मी हे वाटण याच्यामध्ये टाकलेलं आहे. दोन ते तीन मिनिटे तांदूळ छान परतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. एक वाटी तांदळाला मी अडीच वाटी पाणी घेतलेलं आहे, कारण मसाले भात हा थोडासा मऊच असायला हवा, त्यामुळे मी अर्धी वाटी पाणी जास्त घेतलेलं आहे. कारण मोकळा भात पाहिजे असेल तर आपण एक वाटी तांदळाला दोन वाटी पाणी घेतो, पण थोडासा मऊ भात करायचा आहे म्हणून मी अडीच वाटी पाणी टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
चिमूटभर साखरसुद्धा आपण याच्यामध्ये टाकूया. आपण इथे दही वापरलेलं आहे त्याच्यामुळे अगदी चिमूटभर अशी साखर टाकलेली आहे मी. याने चव बॅलेन्स होईल, मस्त चव येईल पालक भाताला. आता याला उकळी आली की आपण झाकण लावायचं आहे कुकरला आणि याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवणार आहे आणि कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहे की मस्त गरमागरम पालक भात तयार होऊन जाईल. आता बघा भाताला उकळी आलेली आहे. मी कुकरला झाकण लावून घेते आणि कुकर गार झाल्यानंतर आपण बघूया मस्त पालक भात कसा झाला आहे हे मी तुम्हाला दाखवते. अगदी चविष्ट होतो हा भात आणि अगदी कमी साहित्यामध्ये झटपट होणारा हा भात आहे. आणि पालक कसं मुलं खात नाहीत भाजी वगैरे बनवली की, म्हणून तुम्ही असा भात करत जा, मुलांना अगदी आवडेल. आणि तुम्ही बघू शकता दोन शिट्ट्या करून झाल्यानंतर मी कुकर थंड होऊ दिला आणि आता झाकण उघडलेलं आहे आणि मस्त गरमागरम पालक भात हा तयार झालेला आहे. अगदी चविष्ट भात होतो हा. तुम्ही या पद्धतीनं नक्की बनवून बघा. कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतो हा भात. नेहमी नेहमी आपण वरण भात बनवतो किंवा आमटी भात बनवतो, कधीतरी पुलाव किंवा मसाले भात, बिर्याणीसुद्धा बनवतो, पण तुम्ही या पद्धतीनं पालक भात नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल, कारण अप्रतिम चव लागते याची. आणि असंही पालक खाणं होत नाही आपलं, तर पालक हा डाळीमध्ये टाकायचा किंवा पालकचा भात बनवायचा, मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. तर तयार झालेला आहे मस्त गरमागरम पालक भात. याच्यावरती मी ओलं खोबरं टाकलेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीरही टाकूया. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची आपली पालक भाताची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग मस्त अशी रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.